मी तुला थोडक्यात असणारं शिवरात्रीचं व्रत सांगतो. नारदा, तुला माहित आहे का शिवरात्र या जगामध्ये प्रथम शिवरात्रीचं व्रत कोणी धरलं? पहिली शिवरात्र कोणी केली असेल? कोण होता तो पुण्यवान? त्याला काय प्राप्त झालं नारदा? प्राचीन काळातली गोष्ट आहे, प्राचीन काळातली कथा आहे. पहा, हे शिवरात्रीचं व्रत एका भिल्लाने धरलेले आहे, भिल्लाने. आणि त्याचं नाव होतं पा गुखद्रुव. तो गुखद्रुव नावाचा भिल्ल असणारा आपला उदरनिर्वाह चालत असताना तो एका जंगलात राहत होता. जंगलात आपल्या पोटासाठी त्याने अनेक वाईट कर्म करावे, वाईट वाईट कर्म करायचे. काय पाप करायचो? रस्त्यात बसायचं, कोणाला मारायचं, त्याच्याकडून पैसे घ्यायचे. एवढंच नाही, आपलं पोट जगण्यासाठी तो मुक्या प्राण्याची शिकार पण करत होता. शिवरात्र येत होती, जात होती, पण त्याला कधीच कल्पना नव्हती. त्याचा जो नित्य नियम आहे तो चालूच होता. एक दिवस असणारा तो भिल्ल ज्या जंगलात राहत होता त्या जंगलाच्या बाजूने गेलेला आहे. शिकारीचा शोध घेत होता. लेकरं बाळा बायको उपाशी आहे. सकाळी घर सोडलं, चार वाजले, पाच सहा सात दिवस माळवला, पण शिकार सापडली नाही. मुलाची बायकोची आठवण झाली, सगळे उपाशी आहेत. तो भिल्ल असणाऱ्या मनात विचार करत होता, आज माझे मुलं उपाशी, मला शिकार सापडली नाही, काय करावं? नारदा, त्या जंगलाच्या बाजूला एक सर्व होतं, सर्व, आणि त्या सर्वयाच्या काठावर असणार एक बेलाचं झाड होतं. पा, मोठंचे मोठं झाड होतं. तो भील असणारा बेलाच्या झाडावर जाऊन बसला.
झाडावर बसला आणि विचारात होता. माणूस बसल्याच्या नंतर गप्प बसत नाही. त्याला एकच वाटत होता, आता पाणी प्यायला या सर्वांच्या ठिकाणी एखादा तरी प्राणी येईल आणि मग मी त्याला मारीन. कोण येतोय कोण येतोय याची वाट विचारात बघत होता. आणि विचारात वाट बघता बघता माहितीये का तुम्हाला, विचारातच त्याने काय करायचं, बेलाचे पानं सहज तोडायचे. सहज माणूस काही गोष्टी सहज करत असतो पा, सहज बेलाचे पान तोडायचं, खाली टाकायचं तर खाली महादेवाची पिंड होती. तो दिवस होता शिवरात्रीचा. वाट बघत असताना त्याचा जो नित्य नेम चालूच होता. सहज बेल तोडायचा खाली, पण तो बेल बरोबर पिंडी पडत होता. नारदा, पहिला प्रहार आरंभ झाला. पहिला प्रहार आहे. पहिल्या प्रहाराची रात्र सुरू झाली आणि तेवढ्यात एक हरिण तिथं पाणी पिण्यासाठी आलेलं आहे. त्याने पाहिलं हरिण पाण्यावर आलेलं आहे, आता आपल्याला शिकार गवसती, आता आपण याला मारू, आता आपले मुलं बाळ जगतात, आता उपाशी राहत नाही, असा तो भिल्ल असणारा तो विचार करत होता. हरिण नेमकं असणारं सरवयाच्या काठाला गेलं. त्या हरणीने आपलं मुख त्या पाण्यात बुडवलं, तेवढ्या त्याने बाण काढला. पण बाणाचा त्या झाडाचा आवाज आला. हरणाने पाहिलं, दचकलं, त्याच्याकडे बघत होत. पण झाड हललं आणि झाड हलल्यामुळे त्याने जे पाणी पिण्यासाठी ठेवलं होतं का ते पाणी पण विसळलं. त्या पाण्याचे काही थेंब आणि बेल जिथं हात लागत होता तिथला बेल खाली पडत होता आणि पाण्याचे थेंब पडत होते. तोच बेल तोच बेल पाण्यात पडत होता आणि पाण्यात पडून महादेवाच्या पिंडीवर पडत होता. तेवढ्यात हरणाने हरण त्या भिल्लाला बोलत होत, थांब, तू मला मारणार आहेस मला माहिती आहे. यादा पण ब्रह्मदेव नारदाला सांगत होते, नारदा तो व्याध आता पहिल्यासारखा राहिला नव्हता का? खाली महादेवाचं लिंग होतं, पिंड होती, त्या पिंडीवर बेल पडत होता, होती शिवरात्र, पाणी पडत होतं. म्हणून म्हणून त्या महादेवाच्या लिंगाचं आणि त्याच्या आत्मलिंगाचं चिंतन चालू झालं. त्याच्या जीवनामध्ये थोडं परिवर्तन झालं. आणि तेवढ्यात त्या हरिण त्याला हरणी बोलत होती, ए थांब, मला मारू नको रे, थांब, तुला मला मारायचंय, तुला मला खायचंय ना, अरे माझ्या जीवनात तर तो आनंद आहे, काय माझं शरीर आहे, अरे जिवंतपणी तर मला आनंद आहेच. हरणी बोलत होती, पण मेल्याच्या नंतर, मला मारल्याच्या नंतर चार जीव आनंदात जगतात, काय जीवन आहे माझं. माझी तक्रार नाही तू मला मारा मारू नये म्हणून, पण माझी तुला एक आठ आहे रे, माझी एक तुला विनंती. तो व्याध असणारा हरणीला बोलत होता, काय तुझी आठे सांग. पण नारदा, इकडे तो व्याध बोलत होता आणि इकडे शिवपूजा चालूच होती. तो परा पहिला प्रहार होता. तो म्हणला काही नाही. ते हरणी बोलत होती, माझे लेकरे काही नाही रे, माझे लेकरं एकदा माझ्या मालकाच्या हवाले करू दे. बारीक बारीक लेकरं आहेत, त्यांना मी विचारून आले नाही. आणि तुला सांगू का, तू जर मला इकडं मारलंस ना तर माझे लेकरं माझी घरी वाट बघतील रे, याचं मला दुःख आहे, मला मरणाचं दुःख नाही. कोण? हरणी बोलते, हरणी दादा नाही वाटत रे माझ्या मरणाचं दुःख मला, मला माझ्या लेकराचं पण दुःख नाही. दादा मी मेल्याच्या नंतर माझ्या शरीरातून परोपकार होतो या गोष्टीचा मला आनंद आहे. कोण बोलत होत? हरणी बोलत होती. हरणी हरणी व्याधाला उपदेश करत होती, नाही दुःख मला, पण एकदा तुला सांगू का, व्याधाचा विश्वास बसत नव्हता. व्याध म्हणला, तू जर वापस गेलीस तर तुझा काय भरवसा आहे, तू कशी येशील? व्याधा तुला सांगू का रे, तू माझ्या विश्वास ठेव. अरे आम्ही मुख्य प्राणी आहोत, आणि तुला खरं सांगू का, त्या हरणीच्या डोळ्यातून वास अश्रू वाहत होते. पहा, हरणी रडत होती. व्याधा अरे आम्हाला फक्त बोलता येत नाही रे, आम्ही मुख्य प्राणी आहोत, पण तुला सांगतो आम्ही इमानदार आहोत, इमानदार. तुम्हाला सांगू का, माणसापेक्षा प्राणी इमानदार असतो. माणसाची जात बेईमान आहे, बेईमान, पण पशु पक्षाची जात त्यांच्यात इमानदारी कायम आहे. बघा ना, अहो जर एखादा चोर गावात शिरला ना आणि ज्या कुत्र्याला तुम्ही कुटका टाकतात ना भाकरीचा, शेजारच्यांनी जर पाहिलं चोर शिरले तर शेजारी घरात मुकाटी जाऊन गप बसल, पण सांगणार नाही चोर आले म्हणून. पण कुत्र त्या चोराला भुकून सांगतंय मालकाला, ए जागा हो, कोणीतरी आलेलं आहे. किती इमानदारी. ते कुत्र, तो मुका प्राणी कधीच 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 विचार करत नाही, तो आपल्या मालकाशी बेईमानी करत नाही. व्याधा तुला सांगू का, हे तुमच्या मानव जातीचेच असे, तुमच्या माणसातच एकमेकाचा विश्वास नाही रे, पण आमच्या मुख्य प्राण्यात विश्वास आहे, विश्वास. तुला सांगतोय, हरणी बोलत होती रे, व्याधा व्याधा आमच्या मुका प्राण्यावर विश्वास ठेव. तुम्हाला सांगू का, मुख्य प्राण्याला भावना असतात हो. कोण म्हणत मुख्य प्राण्याला मन सुद्धा असतं, मुख्य प्राण्याला सुख दुःख सगळं काही असतं. व्याधा फक्त आम्हाला बोलता येत नाही एवढंच रे, पण सगळं असतं व्याधा. माझ्या शंका खाऊ नको, तू मला सोड, मी माझ्या लेकराला माझ्या मालकाच्या हवाली करीन. आणि व्याधा मी तुला वचन देते रे, तुला नाही फसवणार, मी तुझ्याकडे येईन, मग मला तू मारण खुशाल, तुझ्या कुटुंबाला खाऊ घाल. घे व्याधा, सोड ना मला. व्याध बोलत होता, मी तुला सोडलं असतं, पण तुला सांगू का, चार दिवस झाले, चार, अजून मला शिकार सापडली नाही. जशी तुला तुझ्या कुटुंबाची चिंता आहे ना, तशी मला माझ्या कुटुंबाची चिंता आहे. माझे पण मुलं उपाशी आहेत ग, माझी पण बायको उपाशी आहे. मी काय करायचं सांग ना मग. व्याधा, जसा चार दिवस थांबलास ना, तसं एक तास थांब ना माझ्यासाठी, एकच एकच तास, येते रे वापस. ती हरणी त्या व्याधाला बोलत होती हो. नारदा, व्याधाला दया आली, व्याधाने त्याला सोडून दिलं. त्या हरणीला असणाऱ्या व्याधाने सोडून दिलं. हरणी घरी इकडे आली तिच्या कळपामध्ये, पण तेवढ्यात दुसरी तिचीच बहीण आली पाण्यावर. व्याधाने पाहिलं, एक गेली एक आली, जाऊ द्या म्हणला, ती गेली तर गेली, आता ही आली. पण तो व्याध जे होता का, त्याचा जो कार्यक्रम चालू होता का, ते सहज धुंदीमध्ये, आम्ही कसं सहज बसल्या उगच असे फुलं तोडतो, काय देणं घेणं नसतंय हे असं, तर ते सहजच तो ते पानं तोडू लागला.
जसे ते बेलाचे पानं तोडायचे आणि खाली टाकायचे, त्याचा तो कार्यक्रम चालूच होता. पहिला प्रहार रात्रीचा संपला, शिवरात्रीची रात्र होती ती. आता दुसरा प्रहार चालू झाला, पण त्याचा जो नित्यनेम होता तो बंद झालेला नाही. त्या व्याधाने पुन्हा ते पानं तोडायचे आणि खाली टाकायचे. खाली महादेवाची पिंड. झाडाला लटकलेली जी बाटली होती का, जे पाणी ठेवलं होतं, गाडगं होतं, गाडगं, ते गाडगं असं हलायचं आणि हलून त्यात काही बेलाचे पानं पडायचे आणि काही बेलाचे पानं भिजून पुन्हा खाली पडायचे. आणि खाली पडून कुठं पडायचे? बेल निसता कोरडा नव्हता, कोरडा बेल वेगळा आहे माय, आणि पाण्यात भिजून वेगळा आहे. पण पाण्यात भिजित असताना जे पाणी होतं का, जे मडकं होतं का, ते पंचमहाभूताचं मडकं होतं, लक्षात घ्या. त्या मडक्यात तिथून तो बेल भिजायचा आणि पिंडीवर पडायचा. दुसरा हरिण पाहिलं, दुसरा हरिण पाण्यावालं. आता दुसरी हरणी पाण्यावर आलेली आहे. ती त्या सरोवराच्या ठिकाणी आली, व्याधाने पाहिली. आता हिला मारायचं, आता हिला नाही सोडायचं. व्याधाने मनात पक्का विचार केला. ती त्या सरोवराच्या जवळ गेली, पाण्यामध्ये त्या हरणीने असणारं मडकं बुडवलं. नेमकं पाणी पिणार तेवढ्या त्याने बाण काढला, झाड लखलख झालं. त्या बाणाने पुन्हा दोन चार बेले बेलाचे पानं पुन्हा तुटले. दुसरा प्रहार होता आणि पाणीही खळखळ झालं. जे झाडाला लटकलेलं पाणी होतं का तेही हललं, ते पाणीही पडलं आणि बेलाचे पानही पडले आणि बाण मारणार. पण त्या हरणीने त्याच्याकडे पाहिलं. ती हरणी सुद्धा बोलत होती, हे व्याधा, तू मला मारणार? थांब, मला मारू नको. पहिली हरणी असं बोलून गेली, दुसरी पण थांब म्हणते. विचार करू लागला, आता काय करायचं? ती हरणीन बोलत होती, व्याधा, अरे मी इकडे येताना माझ्या मालकाला विचारून आले नाही. माझे मालक एकटेच घरी आहेत. आणि तुला सांगू का, मी जर वेळेवर वापस गेले नाही तर माझ्या मालकाला चिंता वाटेल माझी. माझ्या मालकाचा माझ्या जीव आहे रे. माझे मालक एक क्षण सुद्धा माझ्याशिवाय राहू शकत नाहीत. व्याधा, मला मरणाचं दुःख नाही, पण तुला सांगू का, फक्त मी मालकाला विचारून एकदा येते. मला तू मार, पण माझ्या मालकाला एकदा विचारू दे. त्यांना सांगते आता मी जाणार आहे, मला मला फक्त माझ्या मालकाची एकदा शेवट भेट घेऊ दे. हरणी बोलत होती. व्याधाला आश्चर्यचकित झाला याद. पहिली आली म्हणती मुलाची चिंता होती, दुसरी आली म्हणती मला मालकाची. व्याध बोलत होता, तुम्ही हे नाटक बंद करा, हे चाललंय काय? माझे लेकरं उपाशी आहेत. याच्या अगोदर तुझी दुसरी आली ती सांगत होती माझे मुलं मला भेटून यायचं, अजून ती आली नाही, तिचा पत्ता नाही. आता तू आली, तू म्हणती माझ्या मालकाला भेटून यायचं, पण तुझा बी विश्वास काय? व्याधा, अरे मला फक्त याचं म्हणजे मला माझ्या मालकाचं दर्शन घ्यायचंय, एकदा मला त्यांना डोळ्यांनी बघायचंय रे, कारण मी मालकाची आज्ञादार आहे, मी मालकाची आज्ञेत राहणारी हरणी आहे. व्याधा, एकदा जर मी माझ्या मालकाला बघितलं ना तर खुशाल तू मला मार, येते रे मी वापस, मी तुला धोका देणार नाही. पण व्याधाचा विश्वास नव्हता. व्याध बोलत होता, तुमचा आता मला भरवसा राहिला नाही. माझे मुलं पाच चार दिवसापासून उपाशी आहेत, माझी बायको उपाशी, चार दिवस झालं. या जंगलामध्ये जर एवढी आम्ही मुक्या प्राण्यावर दया केली तर आम्ही खायचं तरी काय? कोण बोलत होत? आम्ही व्याध आहोत, आमचा धर्म आहे, आम्ही काय खाऊ सांग ना. तुमची दया येते पण आमची मजबुरी आहे. त्यावेळेस ती हरणी बोलत होती, व्याधा तुझी मजबुरी आहे मला माहित आहे रे, पण तुला हात जोडून विनंती आहे. ज्यावेळेस हात जोडले ना त्यावेळेस व्याधाला दया आली, जाय म्हणले तुझ्या मालकाला भेटून ये. आणि तेवढ्यात पानं तोडणं चालूच आहे, दुसरा प्रहार आहे. पान तोडायचं, खाली टाकायचं, ते पिंडीवर पडत होत. तिसरा प्रहार चालू झाला पा, आणि हरिण असणार त्या ठिकाणी आलेलं आहे. राजा, ते हरिण हरिण आल्याच्या नंतर आता व्याधाला वाटलं शंभर टक्के आता याला मारणार. त्या हरण आलं, त्या हरणाला आता मी शंभर टक्के मारणार. म्हणून त्याने बाण काढला आणि त्या हरणावर सोडलेला आहे. पण हरण सुद्धा तसंच बोललो. हरण त्या व्याधाला बोलत होतो, व्याधा मला मारू नको रे, कारण माझ्या कुटुंबाची जी उपजीविका आहे का ती माझ्या आहे, माझ्या. त्यावेळेस व्याध बोलला, आता मी तुला मारणार. पाय दोघं गेले, आता तुला ठीक आहे, तुला मला मारायचं ना तर माझ्या कुटुंबाला एकदा सांगून येऊ दे, भेटून येऊ दे, तुला मारायचं तर खुशाल मार. व्याध पानं तोडीत होता, कशाचे? बेलाचे, आणि खाली टाकीत होता. व्याधाच्या हृदयामध्ये करुणा भाव झाला, दया येत होती आता यादाला. व्याधाचं मन पालटलं. व्याध ब्रह्मरूप झालेला होता. रात्रभर त्या शिवरात्रीच्या दिवशी व्याध उपाशी होता आणि रात्रभर पाणी आणि बेल त्या महादेवाच्या पिंडीवर पडत होत. नारदा, पुन्हा त्या व्याधाला दया आली. व्याधाने त्या हरणाला पण सोडलो. त्या हरण गेलं. आता मी येतो म्हणला वापस, ये म्हणला जाय. पण ज्यावेळेस हे तिघही गेले आणि हे तिघ एका जागेवर बसले आणि तिघ एकमेकाला बोलत होते. पा आपल्या लेकराला जवळ बोलवलं. हरणीनं सांगितलं त्या व्याधाला मी वचन दिलेलं आहे, मला गेलं पाहिजे. तिची बहीण म्हणली मी पण त्याला वचन दिलं, मला पण गेलं पाहिजे. आणि तो हरण म्हणला मला पण गेलं पाहिजे. आणि म्हणले लेकर, पण लेकर म्हणले आम्ही पण तुमच्या सोबत यायला तयार आहोत. नारदा तुला माहित आहे ते तिघ पण निघाले, पण सगळं कुटुंब त्याने व्याधाकडे घेतलेलं आहे. सगळं कुटुंब जिथं व्याध होता का त्या ठिकाणी आलेलं आहे. हरणाला त्या व्याधाला आनंद झाला, एक नाही तर आता दहा पाच आलेले आहेत, आता आता माझ्या लेकरा बाळाचं चांगलं होईल. पण ज्यावेळेस ते कुटुंब जवळ आलं, हरणीनं त्या व्याधाला सांगितलं, व्याधा मार आता मला आणि खा. दुसरीनं सांगितलं मला पण मार. आणि तो हरण बोलत होता मला पण मार.
रामकृष्ण हरी मंडळींनो, माऊली कीर्तन सोहळा महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय असलेले.
नारदा, त्या व्याधाला त्यांची दया आली.
हातातला बाण त्याने फेकून दिला, खाली उतरला आणि सांगितलं, मी तुम्हाला जीवदान देतो, तुम्हाला मारणार नाही. का? तुमची इमानदारी पाहून मी तुमच्या प्रसन्न झालो. असा व्याध ज्यावेळेस त्या हरणाला बोलत होता, नारदा, त्या पिंडीतून महादेव प्रगट झाले आणि व्याधाला दर्शन दिलं. व्याधा, आता तुला काय मागायचं तर माग. व्याधाला आनंद झाला. नारदा, कैलासाहून इमान आलं. इमान कोणासाठी? व्याधाला वरदान दिलं. व्याध,
शिवरात्री कथा धन्य जे ऐकती, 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 शिवरात्री कथा धन्य जे ऐकती. इच्छिले पावती सर्व काही, इच्छिले पावते सर्व काही, इच्छिले पावती सर्व काही, इच्छिले पावती सर्व काही, हो इच्छिले पावती सर्व काही, इच्छिले पावती सर्व काही, इच्छिले पावती सर्व काही, इच्छिले पावती सर्व काही. शिवरात्री कथा धन्य ऐकती, इच्छिले पावती सर्व काही. जय हो. पातकाचा नाश पुण्यवाडे पार, पातकाचा नाश पुण्यवाडे पार, शेकी विश्वाभर कृपा करी. पातकाचा नाश पुण्यवाडे पार, शेकी विश्वांबर कृपा करी. पातकाचा नाश पुण्य वाढे फार, पातकाचा नाश पुण्य वाढे फार, पातकाचा नाश पुण्य वाढे फार, पातकाचा नाश पुण्य वाढे फार.
शिवरात्रीचं महत्व शिवपुराणात सांगितलं. आणि पहिली शिवरात्र केली ती व्याधाने. चार प्रहार त्याने तो तो बेल असणारा महादेवाच्या पिंडी वाहत होता. आणि उपाशी राहून, तुम्ही सहा दिवस झाले कथा ऐकायले, उपाशी राहून जर कथा ऐकली तर निश्चित तुम्हाला फळ मिळेल. शिवपुराणे उपाशी पोटी ऐकलं पाहिजे. महादेव असणारे बोलत होते, व्याधा, व्याधाला वरदान दिलं. व्याध वंश आहे का व्याधाचा वंश आहे, त्याच्यात तुम्हाला वान स्त्री दिसणार नाही. का? जगाच्या मालकाने शंकराने त्या व्याधाला वंश वरदान दिलेलं आहे. व्याधा, तुझ्या वंशाचा कधीच नाश होणार नाही, तुझं वंश वाढतच जाईल. आणि त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्र तुझ्या घरी येतील त्रेतायुगामध्ये, आणि गुहक म्हणून तू प्रभू रामचंद्राची सेवा करशील. हा महादेवाने त्या वेदा व्याधाला दिलेलं वरदान आहे. पहा, आपल्या कथेचा वेळ दहा मिनिटं पाच मिनिटं कथा संपलेली. ते म्हणताना अर्धा तास कथा अजून घ्यायला पाहिजे, पण तुम्हाला पुन्हा अजून आज दत्त जयंती चार ते सहा दत्त जयंती निमित्त असणारं श्री हरिभक्तपरायण मोहन महाराज हातकडगे यांचं कीर्तन आहे. आणि मी जर चारला कथा सोडली तर मग कीर्तनाला साडेचार वाजतील. मग जेवणार कधी, हरिपाठ कधी, कोणतीही गोष्ट.